आज रात्री झोप एवढी झाली भारी की तोंडातून उठल्या उठल्या शब्द आला, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदेहर. आजचा आपला रात्रीचा मुक्काम होता तो मांदळी गावाच्या थोडंसं पाठीमागं आणि आपल्याला उठायला सकाळी उशीरच झाला. मग काय बघितलं तर इकडं चहा पाण्याची तयारी झाली होती. म्हणलं आपणच मागं राहिलो काय नो, पण नंतर कळलं अजून बरेच जण आपल्याला सोबती आहे आणि निघायला भरपूर टाईम आहे. इकडं आवरासावर सुरू झाली. मग आपण बी आवरून घेतलं, गंज केला, टोपी घातली, उपरणं टाकलं. म्हणलं आपल्या ज्या बॅगा आहेत ना ह्या पहिल्या आपल्या त्याच्या जागेवर ठेवल्या पाहिजे, म्हणजे आता निवांत हो. म्हणजे त्यानंतर सुरू झाली ती आरती. मग आरती पार पडल्यानंतर रथाचं प्रस्थान झालं. रथ निघाला पुढल्या प्रवासाच्या दिशेने. पुन्हा एकदा नवीन सूर्य, नवीन रस्ता, नवीन ऊर्जा घेऊन वारकरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर करीत पुढे प्रवासाला निघले. आणि काही वेळातच आपण पोहोचलो आत्मारामगिरी बाबा यांच्या मांदळी या गावात. त्यानंतर मजल दरमजल करत पुढा प्रवास चालूच होता. दिंड्या मागून दिंड्या येत होत्या. एकमेकाला क्रॉस करायचं नाही असा दिंडीचा नियम असतो. जोपर्यंत एक दिंडी खाली बसत नाही, थांबत नाही विसाव्यासाठी, तोपर्यंत दुसरी दिंडी त्या दिंडीला क्रॉस करून पुढे जात नाही. हे खूप छान नियम वाटला. आणि वारकरी जसे विसावाला थांबतात, जागा भेटन तिथं निवांत आराम करायचं नियोजन असतं. इथं काही विषय नाही. पहिलं जेव्हा आपला स्टॉप आलता तो आता नाश्त्यासाठीचा. आणि उताराला ज्यावेळेस रथ लागतो ना त्यावेळेस बैलांना तकलीफ होती, त्याच्यामुळे इकडं वडाताणी करायला माणसं पण मदत करीत असतात. गेले गेले बघितलं तर अरे मेनू तर विषयच नाही आज. आज इकडं भैया आचारी आणि टांगळ भावनी तर मग दोन कडाया लावल्या होत्या. एक आणि आप्पा म्हणला अरे मिरच्या अगोदरच तयार होता. पालक भजे, बटाटा भजे, कांदा भजे, पाव. अरे म्हणलं एवढं सगळं खायला असलं तर मग रस्त्याने मग माणसं ढेपाळतेनच बरं का. मग काय इथं झाली पंगत बसली. सगळे गावातून आलेले मित्रमंडळी आहे ना रामकृष्ण हरी म्हणत इकडं पटापटा वारकऱ्यांना सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था करतानाच दिसली आणि खूप भारी वाटलं बरं का. कारण ह्या वारीच्या वाटेवर गावाकडून कोणी आलं का असं वाटतं लय भारी लय भारी. मग इथं आजचं जे नाश्त्याचं जे नियोजन होतं ना ते केलं होतं अशोक बबन माने, विनायक बबन माने आणि अंकुश भाऊसाहेब परमाने यांनी बरं का. आणि अतिशय छान आणि उत्कृष्ट असं नियोजन झालं होतं. वारकऱ्यांनी किती पाव खाल्ले आणि काय पोट बरोबर का असं अर्ध निर्त नव्हतं. मग मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. रामकृष्ण हरी म्हणत सगळ्यांना परत एकदा पुढल्या वर्षीचा नारळ देण्यात आला आणि एक फोटो आणि व्हिडिओ काढला. म्हणजे कसं होतं का लक्षात राहतं. त्यानंतर आलं तिकडं पोलीस साहेब, जे की वाळकीचे कासार साहेब येतं, त्यांचं इथं नियोजन होतं का जी दिंडी आहे ह्या दिंडीला आपल्यातर्फे काहीतरी द्यायचं आहे.
मग त्यांनी नियोजन केलं होतं इकडे रेनकोट वाटपाचं. मग सगळ्या माता भगिनींसाठी त्यांनी रेनकोट आणले होते आणि मग त्यांनी त्यांचं मनोगतही थोडं व्यक्त केलं का गावाशी नाळ कशी जुळवून ठेवायची असते. म्हणजे ज्यावेळेस आपण एका चांगल्या पदावरती जातो त्यावेळेस बऱ्याच वेळा असं होतं का विसरून जातात लोक आपल्या गाव माती याला, परंतु हे जे साहेब होते कासार साहेब, त्यांनी आपल्या गावाशी कशी नाळ जुळवून ठेवली याचं भारी असं उदाहरण कासार साहेबांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना बघायला भेटलं. त्यांच्याही मंडळाच्या वतीने, दिंडी मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि परत एकदा दिंडी निघाली पुढल्या प्रवासासाठी. ज्ञानोबा माऊली तुकाराम रामकृष्ण हरी म्हणत आपण पोहोचलो मिरजगाव इथल्या जगताप परिवाराच्या घरी. काही माता माऊल्या अगोदरच आपल्या भोजन प्रसादीची व्यवस्था करण्यासाठी तिथं पोहोचल्या होत्या आणि ज्या पायी पायी चालल्या होत्या त्या बघा इकडं कसा आराम चालू आहे. ना गोदडीची गरज ना कशाची गरज, डायरेक्ट जमिनीवर आराम चालू होता. इकडं बैलांसाठीची जी व्यवस्था होती चारा पाण्याची ती पण झाली होती. पहिले पंगत बसली ती महिलांची आणि मग काय इथं खास माणसांसाठी तर गोळ्या औषधं भेटतातच, पण आपले जे बैल होतं त्यांच्यासाठी बी डॉक्टर आले होते त्यांचा चेकअप करण्यासाठी. इथं स्वच्छतेला महत्त्व देतो मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो, कारण स्वच्छतेचंच देव आहे. इथं पुरुषांची पंगत बसली आणि आता प्रस्थान झालं मिरजगाव इथून पुढल्या प्रवासासाठी. आणि रस्त्यात आपल्याला चप्पल घ्यायची गरज पडली, त्याच्यामुळे या दुकानात गेलो. नाना म्हणले काळ्याच कलरची आणि अशीच पॅरेगॉनची चप्पल पाहिजे, ती घातली तर मग आता भनभन नाही व्हायची, त्याच्यामुळे ती चप्पल घेऊन पुढं निघालो. तर हा रथ भेटला आणि खूप असं भारी वाटलं का काहीतरी वेगळं बघायला भेटलं. आणि त्यानंतर हा पाटलांचा अभंग आहे का. वारं आहे ना लय असल्यामुळं आवाज काही नीट आला नाही, पण रस्त्यात इकडे आहे ना टायगर अकॅडमीच्या मुली भेटल्या आणि त्यांनी कसा आनंद घेतला वारीचा बघा.
चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा पाहिजेच असं म्हणत तिकडे चहा ठेवला. तोपर्यंत नाना आले, ते म्हणले चप्पल बघून दे बरं जमते का. दोन पावलं चलून मी बघितले, म्हणलं हा ओके. मग इकडे शिट्टी फुकली आणि सुरू झाला पुढचा प्रवास. हा प्रवास सुकर करण्यासाठी इकडं गोविंद तात्या, निलेश दादा, अशोक दादा, राहुल दादा आणि हे जे आहेत ना हे कर्डिले साहेब, हे सगळी व्यवस्था बघत असतात. कोणी लाईनीत चालायचं, कोणी कुडून चालायचं. मग त्यानंतर परत एकदा एक विसाव्याच्या ठिकाणी थांबलो. तिथं आले होते पुण्यावरून निलेश मुळे आणि त्यांनी मंडळासाठी बिस्किट पुड्याचं नियोजन केलं होतं. मग इथं परत एकदा बिस्किट पुड्यावर ताव मारून दिंडी निघाली पुढच्या प्रवासाला. आजचा जो मुक्काम होता तो होता माही जळगावच्या जवळ शेटे वस्तीवर. दिंडी पोहोचली. सगळेच वारकरी दिंडीत नसतात बरं का. काही वारकरी वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी अगोदर जाऊन भोजन व्यवस्था असू द्या, तंबू असू द्या किंवा आणखी काही व्यवस्था असतात ती बघण्यात ते व्यस्त असतात. एकंदरीत आजचा दिवस मस्त गेला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
माझा कल वारकरी वारी चुकून स्नान तुका माझे वारकरी वारी चुकून.
पंढरीचा चंद्रभागे पंढरीचा